दैनिक Adhunik Kesari महाराष्ट्राचा महाकवी या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी आणि आपल्या मराठवाड्याचे भूमिपुत्र आदरणीय इंद्रजित भालेराव सर यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी कवी संमेलनाचं अध्यक्ष म्हणून या ठिकाणी भूषवलं त्या संजीवनी तडेकर मॅडम, त्याचबरोबर ज्यांच्या उपस्थितीमध्ये कवी संमेलनाची सुरुवात झाली ते A1 प्लेचे डायरेक्टर आणि देशामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो की देशामध्ये जे 10 टॉपचे मीडियामध्ये टेक्निकल जे सायंटिस्ट आहेत, जे संशोधक आहेत, त्यापैकी एक असलेले डॉक्टर अतुल नाईक, ज्यांनी A1 play हे भारतामध्ये भारतीय बनावटीचं एक ॲप ज्याला यूट्यूबचं छोटं पिल्लू म्हणून आता म्हणलं जातंय, ते अतुल नाईक सर, त्यांनी अत्यंत सुंदर आणि त्यांची जी प्रतिभा आहे व त्यांना जे या साहित्याच्या संदर्भात त्यांचं जे आकलन आहे ते या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडलं. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि मागच्या 2-3 महिन्यापासून या कार्यक्रमासाठी कष्ट करताय आणि आज तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे, ते दैनिक आधुनिक केसरीचे संपादक डॉक्टर प्रभू गोरे, त्यांची सर्व टीम यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. साहित्याचा कार्यक्रम घेताना काय काय करावं लागतं हे जो साहित्याचा कार्यक्रम घेतो त्यालाच माहीत असतं. आणि म्हणून महाराष्ट्राचा महाकवी आता नवीन जे तंत्रज्ञान आलं ऑनलाईन, या तंत्रज्ञानातनं महाराष्ट्राचा महाकवी शोधण्याची संकल्पना त्यांनी मांडली आणि ती मूर्त रूपामध्ये आणली. ही आता जसं 2-3 वक्त्यांनी सांगितलं की स्पर्धा होऊ शकत नाही, कवितेच्या क्षेत्रामध्ये स्पर्धा होऊ शकत नाही. हे माझं सुद्धा मत तेच आहे, कारण जसं बातमीमध्ये स्पर्धा होऊ शकत नाही, त्या दिवशीची बातमी ती विजेतीच असते आणि ती अंतिमच असते आणि ती सर्वश्रेष्ठ असते. त्याच पद्धतीनं कवीची रचना सुद्धा, जी रचना असते ती सर्वश्रेष्ठ असते, तिला कुठल्या स्पर्धेमध्ये कमी अधिक करता येणार नाही. आणि म्हणून फक्त ऑनलाईनच्या या जगामध्ये एक स्पर्धा किंवा रचना याव्यात यासाठी त्यामध्ये स्पर्धेचा उल्लेख करण्यात आला आणि त्यातनं ज्यांना जास्त व्ह्युअर्स मिळाले, लोकांच्या हातामध्ये ते दिलं गेलं होतं की लोकांनी ठरवायचं की ही रचना कशी आहे ते, आणि ज्यांना ती रचना आवडली त्यांनी त्यामध्ये कॉमेंट्स बी केल्या, त्यामध्ये लोकांनी आपलं मतही व्यक्त केले आणि पाहिले ते आजच्या स्पर्धेचे महाराष्ट्राचा महाकवी म्हणून जे विजेते आहेत ते नामदेव चोथे यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या वयात सुद्धा त्यांचा उत्साह मला असं वाटतं की त्या कवितेची देण आहे. आणि म्हणून माणसाच्या जगण्याचा उत्साह काय असेल तर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मिळणारी माध्यम असो, ते माध्यम ज्यावेळेस माणसाला मिळतं त्यावेळेस त्याच्या जगण्यामधली ऊर्जा आणि उर्मी निर्माण होते असं मला वाटतं. आणि म्हणून आज या ठिकाणी अत्यंत कवी संमेलन खूप बहारदार झालं, आपणही ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं. आणि म्हणून इंद्रजित भालेराव सर, मगाशी मी उल्लेख केला की मी ज्यावेळेस महाविद्यालयामध्ये शिकत होतो त्यावेळेस की तत्कालीन विलासरावजी देशमुख काँग्रेसचे नेते आणि भालेराव सर हे अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयामध्ये आले होते. त्यावेळेस मी त्या महाविद्यालयामध्ये वर्ग प्रतिनिधी होतो आणि त्यावेळेस त्यांची ऐकलेली कविता ही मनावर कोरली गेली. आणि म्हणून आपलं जगणं जो माणूस मांडतो त्याला कवी आणि कवी हे कवी त्याला म्हणलं जातं. आणि म्हणून काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, गावाकडे चल माझ्या दोस्ता, ही जी कविता आहे त्यांची, ही ग्रामीण भागातल्या माणसाचं जीवन, ग्रामीण भागातल्या माणसाचं जीवन व्यक्त करणारी कविता आहे. कशी तळतात उन्हात माणसं, कशी मळतात मातीत माणसं, गावाकडे चल माझ्या दोस्ता, ही त्या काळातली कविता आजही मनावर जशा तशी कोरलेली आहे. आणि म्हणून त्या काळातले प्रकाश घोडके नावाचे कवी तेही त्यावेळेस दुसऱ्या सत्रामध्ये आले होते आणि आता अनेकांनी कविता सादर केल्या, तर त्यांची ती कविता होती, तुझ्या दारावरून जाता तुझ्या पायाची पैंजण कानात रुणझुण. म्हणजे ही जी माणसाला समृद्ध करणारी, आपल्या भावना व्यक्त करणारी ही कविता. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल की कवीचं आणि पत्रकाराचं नातं सारखं आहे. अनेक वर्षापासून आपण पाहतो चित्रपटामध्ये कवी ज्या पद्धतीने दाखवला जातो त्याच पद्धतीनं पत्रकार सुद्धा दाखवला जातो. एखाद्या राजघराण्यामध्ये एखाद्या नेत्याबरोबर कवीचे चित्र रंगवलं जातं, त्याच पद्धतीने व्यवस्थेविरुद्ध लिहिणारा पत्रकारही दाखवला जातो. पण दोघांचीही समाजामध्ये अवस्था सारखीच आहे, फार फरक नाही. म्हणून तुमची आमची नाळ एक आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार. पण याही क्षेत्रात ज्या मी नेहमी म्हणत होतो की आपल्याला जे काम मिळालं आहे ते काम जगातलं सर्वोत्तम काम आहे. ज्यावेळेस आपण समजतो त्यावेळेस त्या त्यामध्ये आपलं प्रतिबिंब दिसतं आणि तेच लोक स्वीकारतात, लोकांना ते आवडतं. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की कवीच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने चित्र रंगवलं जातं, आता अनेकांनी काही गोष्टींचा उल्लेख केला की गवताचाही उल्लेख झाला, पण ही भावना आहे, ही भावना आहे माणसाच्या मनात. माझ्या भावना ज्यावेळेस कवी रचनेतनं मांडत असतो त्यावेळेस माझ्या जगण्यातली उर्मी अधिक वाढत असते. आणि म्हणून कवीचं कुठलीही रचना कमी अधिक होऊ शकत नाही. आता या ठिकाणी प्राध्यापक विजय कोनेरकर आहेत, ते समस्त पत्नी पीडित पतींचं प्रतिनिधित्व करतात. त्यांची एक कविता मी ऐकली आणि नवरा होणं किती कठीण आहे हे त्यांनी ज्या पद्धतीने मांडलंय, मला असं वाटतं की जे जे पती झालेले आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये आपलाच भाव दिसतो आहे. आणि त्यांनी या ठिकाणी पत्नी पीडितांचा, मला वाटतं औरंगाबादलाच म्हणजे संभाजीनगरलाच पत्नी पीडितांचा काहीतरी एक नवीन संघटना आहे, ती संघटना आहे त्यांची. ती ट्रॅव्हलिंग करताना मी कविता युट्यूबवर ऐकली होती की नवरा होणं किती कठीण आहे. म्हणजे संजीवनीताई या ठिकाणी आहेत, बाई होणं किती कठीण आहे तुम्ही सांगता, पण आमचं प्रतिनिधित्व करणारा सुद्धा एक कवी या मराठवाड्याच्या मातीमध्ये जन्मला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून कधी कधी तुम्ही यांची पत्नी पीडितांच्या सुद्धा कविता ऐकल्या पाहिजे, कारण या ठिकाणी बहुतांशी बसलेले त्याच प्रवर्गातले असू शकतात.
आणि कवी कोण होतो असं नेहमी, जसं प्रकाश घोडकेंच्या कवितेच्या संदर्भात मला आठवलं, ती आली आणि ती गेली याच्या मधला जो अंतर आहे त्यातनं कवीचा जन्म होतो. ती आली आणि ती गेली यामधला जो अंतर आहे तिला ते काहीच माहित नसतं, ती कधी आली कधी गेली, ती तिच्या विश्वात असते. पण याच्या दृष्टिकोनातून, याच्या भावविश्वामध्ये ती येते आणि ती जाते, त्यामध्ये जो काळ आहे मला वाटतं त्यातनं कवीचा जन्म होतो. आणि म्हणून ज्या रचना कवीच्या असतात, कवी जो न देखे रवी तो देखे कवी, म्हणजे कवीच्या कल्पना काय असू शकतात याची कुणीही कल्पना करू शकत नाही. लाल गालीचे सुद्धा कवीला आपल्या प्रेयसीचे लाल गाल वाटतात. एका कवीची कविता आहे, तुझे ओठ तुझा एक ओठ माझ्यामध्ये, माझ्या ओठात तरी दुसऱ्या ओठाशी संघर्ष चालू आहे. काय कल्पनाच्या पलीकडे आहे सगळं. कल्पना इतकी भन्नाट असते की कवी कधी कुठल्या कल्पनेमधून कुठल्या रचनेला जन्म देईल हे कुणीही सांगू शकत नाही. पण एक गोष्ट आहे की कविता रचना ही माणसाला जगण्यासाठीची अधिक ऊर्जा निर्माण करते, इतकाच यातला अर्थ आहे. आणि म्हणून आता कोणीतरी उल्लेख केला की 7 वाजलेले आहेत आणि 7 नंतर मैफिल जमते, 7 नंतर मग 11 नंतर तर भरपूर काही मैफिल जमते, म्हणजे त्याच्यामध्ये तर बघायचंच काम नाही. तर एक शायर, माझी कुठलीही रचना नाही, मी आधीच सांगतो सेन्सॉरशिप लागू नये म्हणून, माझी कुठलीही रचना नाही. जे काही वाचण्यामध्ये मी गेली 20 वर्षे लोकसत्तामधून काम करतो, राज्य पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून सगळीकडे फिरतो, म्हणून वाचण्यामध्ये जे येतं ते काही जे आठवतं, जे राहतं, जे चांगलं भावतं ते राहतं. तर ते शाम चरागों से सजा रखी है, शाम चरागों से सजा रखी है, हवाओं से लोगों ने शर्त लगा रखी है, हमसे भी कोई आ जाएगा प्यासा, हमसे भी कोई आ जाएगा प्यासा, ये सोचकर हमने थोडी बचा रखी है. तर हे जे साहित्य आहे, हे जे रचना असतात याच महत्वाच्या असतात. आणि म्हणून वर्तमानपत्र आणि कवी, पत्रकार आणि कवी हे व्यवस्थेविरुद्ध बोलणारे आणि व्यवस्थेविरुद्ध झुंज देणारे, व्यवस्थेविरुद्ध लढणारे हे दोन्ही एकच आहे. आणि म्हणून एका शायराने असं म्हणलं, चौथा खंबा जब छाव से प्रबंध हो जाएगा, ये युग के कवि, तुम ये मत सोचना कि तुम निर्बल हो, कमजोर हो, अपने वाणी में भरकर चोर आप लोगों का चेहरा पे आकर करो व्यवस्थे के विरुद्ध चोर चोर चोर. समजायला थोडं कठीण आहे ते, उर्दूमध्ये जरा त्याचा हे आहे. त्याच्यातला अर्थ एवढाच आहे की कवीने जेव्हा चौथा खांब, ज्या लोकशाहीमधला जेव्हा चौथा खांब हा वर्तमानपत्र आणि प्रसारमाध्यम आहे, ते ज्यावेळेस एखाद्या छबीमुळं कमजोर होती त्यावेळेस कवीचं दायित्व आहे की व्यवस्थेविरुद्ध चौकात येऊन तुम्ही व्यवस्थेला सांगा की तुम्ही काय करताय. असंच एका कवीने कविता रात्री गायली, सरकार चोर है, सरकार चोर है. सकाळी पोलीस घरी आले, म्हणजे चला कवी महाशय पोलीस स्टेशनला. म्हणजे काय झालं? रात्री तुम्ही सांगितलं म्हणले सरकार चोर आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर खटला दाखल करावा लागेल. तर म्हणजे माझ्यावर खटला दाखल होऊ शकत नाही. तर म्हणजे कसं काय होऊ शकत नाही? तुम्ही सांगितलं सरकार चोर आहे. त्यांनी सांगितलं मी सरकार चोर आहे म्हणलं, पण कुठली सरकार चोर आहे सांगितलंय का? म्हणलं नाही. पोलीसवाले म्हणले आम्हाला माहित नाही का कुठली सरकार चोर आहे ते. अशा पद्धतीनं कवी आपल्या भावना व्यक्त करताना व्यवस्थेविरुद्ध बोलत असतो. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा माझी मैना गावाकडे राहिली हे सुद्धा जे गीत होतं ते सुद्धा त्याच व्यवस्थेविरुद्ध आपला आवाज बुलंद करणार होतं. आणि म्हणून आता जेठमल सरांनी आजकाल आजच्या परिस्थितीवर त्यांनी फार मार्मिक भाष्य केलं. ते पत्रकार आहेत मुळात, आणि त्यामुळं त्यांनी कोणाची घडी कोणाची तुतारी, कोण कुठं कोण कुठं याच्याबद्दल भरपूर त्यांनी हे केलं. राहा इंदुरीचा एक शेर आहे, राहा इंदुरीचा. आजच्या व्यवस्थेवर जर त्याचा संबंध कुठं आला तर तो फक्त योगायोग समजावा, त्याचा आपल्याशी काही संबंध नाही. बन के हादसा बाजार में आ जाएगा, बन के हादसा बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा अखबार में आ जाएगा.
करो तुम कद्र चोर उचक्कों की, मालूम नहीं कल कौन कौन सी सरकार में आ जाएगा. ही म्हणण्याची हिंमत हा कवीच करू शकतो. आणि ते स्वातंत्र्य हे उपभोगण्याचं सुद्धा दायित्व हे कवींवरच आहे. आणि व्यवस्थेविरुद्ध ज्या ज्या वेळेस व्यवस्था सामान्य माणसाच्या विचारापासून, सामान्य माणसाच्या ध्येय धोरणापासून बाजूला जाते, त्या त्यावेळेस व्यवस्थेवर बोट ठेवण्याचा अधिकार आणि बोट ठेवण्याची हिंमत हा कवी करत असतो. म्हणून कवीचं महत्व समाजामध्ये अनन्यसाधारण आहे. कोणी काही म्हणत असलं तर शेवटी आपल्या समाजाच्या भावना, समाजाचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याची जे व्यासपीठ आहे किंवा जी ताकद आहे, जो व्हाईस आहे, तो व्हाईस कवींच्या रचनेतून येतो. त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी जे कवी संमेलन झालं, या कवी संमेलनातलं सुद्धा याच गोष्टी या ठिकाणी मांडल्या गेल्या. संजीवनी ताई आमच्याकडच्या आहेत, त्यांनी मगाशी मला सांगितलं की ते गेवराईचे आहेत. त्यांची मगाशी पाहत होतो मी की त्यांचा आवाज आणि त्यांनी सादर केलेली कविता किंवा त्यांनी मांडलेलं मत हे अप्रतिम आहे. आणि ही कवितेची भूक, कवितेची आपण या एवढ्या संख्येने, मला असं वाटतं की कुठलाही राजकीय नेता किंवा कुठलाही कुणीही नसताना कवितेसाठी माणसं, कवितेसाठी रसिक या ठिकाणी येऊ शकतात, इतक्या वेळ ते थांबू शकतात, हे सुद्धा काही कमी नाही. आणि माझ्या सर, आपल्याकडे काय झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये 4 पिलर दिले राज्यघटनेमध्ये, एक शासन, एक प्रशासन, एक न्यायपालिका आणि दुसरं प्रसार माध्यम. मात्र मागच्या काही वर्षामध्ये जे काही चित्र उभं राहिलं त्यामध्ये तुमचा आणि आमचा सुद्धा वाटा आहे, खाडीचा नाव जास्त वाटा आहे. आपण असं एक चित्र निर्माण केलं या देशामध्ये की राज्य व्यवस्था ही एकच व्यवस्था अशी आहे की ज्या व्यवस्थेला सगळं काही कळतं, ज्या व्यवस्थेमध्ये असल्यानंतरच प्रतिष्ठा मिळते, त्या व्यवस्थेत गेल्यानंतरच प्रगल्भता येते, अशा प्रकारचं चित्र उभा केलं. आणि सबंध मीडिया, मी मीडिया पर्सन असताना सुद्धा हा पूर्णपणे सांगतो, मी अनेक व्यासपीठावर सांगितलंय, सबंध मीडिया हे काय म्हणाले आणि हे काय म्हणाले याच्या पलीकडे जात नाही.
आणि ते जे म्हणतात ते कधीच होत नाही याचाही शोध घेत नाही. आणि म्हणून मीडिया या व्यवस्थेच्या पाठीमागे, एकाच व्यवस्थेच्या, एकाच राजकीय व्यवस्थेच्या पाठीमागे पळतो आहे. आणि त्यामुळे असं होतंय की या समाजामध्ये, या देशामध्ये साहित्यिक आहेत, या देशामध्ये सायंटिस्ट आहेत, या देशामध्ये पत्रकार असतील, या देशामध्ये शेतकरी असेल, या देशामध्ये सगळे लोक, या सगळ्यांकडे काही प्रगल्भता आहे का, या सगळ्यांना काही कळतं का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण व्हावा, अशा प्रकारची व्यवस्था अलीकडे निर्माण झाली. आणि हे बदलण्यासाठी काय करावं लागेल? हे बदलण्यासाठी आपल्यापासून आपण आपलं काय योगदान देऊ शकतो हे आपण दिलं पाहिजे, तरच ही व्यवस्था बदलू शकते, तर बदलू शकत नाही. आणि व्यवस्थेवर केवळ ताशेरे ओढण्याने, व्यवस्थेवर केवळ टीका टिप्पणी केल्याने बदल होऊ शकत नाही, तर त्यामध्ये बदल करण्याची आपली भूमिका काय हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणून कधी कधी राजकीय व्यवस्थेवरच्या सगळ्या गोष्टींना खूप प्रतिसाद मिळतो, खूप प्रतिसाद मिळतो, कारण लोकांच्या आवडीचा विषय, लोकांच्या रुचीचा विषय झालेला आहे. आणि म्हणून आता जसं जेतमल सरांनी सांगितले की कोण काय या मताला किंमत काय राहिली हा प्रश्न आज निर्माण व्हावा, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होत आहे. तुम्ही कुणालाही मतदान केलं तरी ते कुठेही जाऊ शकतात, तुमच्या मताची काहीही किंमत नाही, अशा प्रकारचं चित्र या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून यासाठी मला असं वाटतं, मी पत्रकार म्हणून अनेक वर्ष काम करत असताना ही अत्यंत गोंधळाची आणि संभ्रम निर्माण करणारी व्यवस्था या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याकडं मराठवाड्यामध्ये तर अनेक मराठवाड्याने अनेक लोक दिले, अनेक कवी दिले, अनेक साहित्यिक दिले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक माणसं मराठवाड्यात दिलेली आहेत. आणि मराठवाड्याच्या मातीमध्ये एक वेगळा दर्प आहे, मराठवाड्याच्या मातीमध्ये एक वेगळी हिंमत आहे. फक्त थोडा बुजरा स्वभाव असतो, बाहेर गेले की थोडा बुजरा स्वभाव असतो. नाही तर मराठवाड्याच्या मातीमध्ये खूप चांगलं आणि हिंमतवान लोक आहेत. मराठवाड्याने अनेक माणसं दिलेली आहेत. आणि म्हणून मी नामदेव चोथे यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपल्याला मलाही सरांचं ऐकायचं आहे, खूप वर्षानंतर भेट झालेली आहे आणि मी महाविद्यालयात असताना त्यांना ऐकलेलं आहे, त्याच्यानंतर त्यांची माझी कधी प्रत्यक्ष भेट नाही होऊ शकली, पण आज या निमित्तानं त्यांची भेट झाली. अत्यंत चांगला उपक्रम डॉक्टर प्रभू गोरे आणि त्यांच्या सगळ्या टीमनी या ठिकाणी राबवला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.